आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आपण तीन उच्च न्यायालयाचे महत्त्वपूर्ण निर्णय, शासनाचे निर्णय एक आपण समोर पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय, अनुकंपा नियुक्त कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ. दुसरी अपडेट आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची राज्यात अंमलबजावणी, शासनाचा निर्णय जाहीर. तिसरा महत्त्वपूर्ण अपडेट आहे, माहितीचा अधिकार अधिनियमानुसार वैयक्तिक माहिती न पुरवण्याबाबत शासनाचा निर्णय सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहत आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय, अनुकंपा नियुक्त कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शासकीय सेवेत अनुकंपा तत्वावर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आता जुन्या पेन्शन योजनेचा ओ पी एस लाभ मिळणार आहे, असा महत्त्वपूर्ण निकाल मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. नुकत्याच दिलेल्या निकालानुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरच्या तारखेचा नियुक्ती आदेश असला तरी जर त्या नियुक्तीची भरती प्रक्रिया त्यापूर्वी सुरू झाली असेल तर अशा कर्मचाऱ्यांना नव्या पेन्शन योजनेऐवजी जुन्या पेन्शन योजनेचा लाभ दिला जाईल. त्यामुळे अनुकंपा नियुक्त कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीबाबत वेतनाबाबतची मोठी गैरसमजूत दूर झाली आहे. केंद्र सरकारने दोन दोन हजार तीनमध्ये परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन योजना डी सी बी एस लागू केली आहे. त्यानंतर एक नोव्हेंबर दोन हजार पाचपासून केंद्र शासन व राज्य शासनातील नवीन कर्मचाऱ्यांना D P D C B S योजनेत समाविष्ट करण्यात आले. पुढे राज्य सरकारने एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी national pension scheme N P S स्वीकारली. मात्र ओ पी एस ही कर्मचाऱ्यांसाठी अधिक लाभदायी असल्यामुळे अनेकांचे प्रयत्न सुरू होते. उच्च न्यायालयाच्या ह्या निर्णयामुळे अनुकंपा नियुक्त कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे हजारो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची राज्यात अंमलबजावणी, शासनाचा निर्णय जाहीर. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील क्रमांक आठ हजार नऊशे अठ्ठावीस दोन हजार पंधरा व संबंधित याचिकामध्ये दिनांक सहा जुलै दोन हजार सतरा रोजी दिलेल्या निर्णयाची राज्यात अंमलबजावणी करण्यास महाराष्ट्र शासनाने हिरवा कंदील दिला आहे. याबाबत शालेय शिक्षण क्रीडा विभागाचे आज अधिकृत शासन निर्णय प्रसिद्ध केला. शासन निर्णयानुसार संबंधित नियुक्ती प्राधिकारी म्हणजे संबंधित संस्था व्यवस्थापन ह्या बाबी स्पष्ट करण्यात आल्या असून त्याबाबतचे अधिकाराचे पुनरुच्चार करण्यात आले आहेत. हा निर्णय शालेय शिक्षण विभागाच्या आदेशानुसार सर्व संबंधित विभाग व अधिकारी यांना कळवण्यात आला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री तसेच सर्व विभाग प्रमुखांना याची प्रत पाठवण्यात आली आहे. यामुळे शिक्षण विभागाशी निगडीत विविध प्रलंबित प्रकरणामध्ये स्पष्टता येण्यास मदत होणार आहे. शासन निर्णय पाहूया. राज्य शासनाने स्पष्ट केले आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करणे बंधनकारक असून त्यानुसार पुढील कारवाई करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी आवश्यक ती कारवाई करावी. या निर्णयामुळे शैक्षणिक संस्थांच्या प्रशासकीय व नियुक्ती संदर्भातील कामकाजाला कायदेशीर दिशा मिळणार असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे.
तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णयाबाबत राज्यात अंमलबजावणीबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, माहितीचा अधिकार अधिनियमानुसार वैयक्तिक माहिती न पुरवण्याबाबत शासनाचा निर्णय सतरा ऑक्टोबर दोन हजार चौदाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत नागरिकांना शासन व सार्वजनिक प्राधिकरणाकडून माहिती मिळवण्याचा कायदेशीर अधिकार प्रदान करण्यात आला आहे. मात्र ह्या अधिनियमांतर्गत माहिती कोणती माहिती सार्वजनिक केली जाऊ शकते आणि कोणती माहिती गुप्त ठेवली जावी याबाबत वेळोवेळी शासन स्तरावर स्पष्टता करण्यात येते. सदर अधिनियमानुसार व्यापक जनहिताशी संबंध नसलेली वैयक्तिक स्वरूपाची माहिती ही पुरवणे योग्य ठरत नाही, असे राज्य शासनाने सतरा ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी काढलेल्या शासन निर्णयाद्वारे स्पष्ट केले आहे. यात विशेषतः कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या सेवेशी संबंधित दाखले, मेमो, शो कॉज नोटीस, दंड अथवा शिक्षा आदेश यांचा समावेश होतो. ही माहिती वैयक्तिक असल्यामुळे तिचा खुलासा झाल्यास संबंधित व्यक्तीच्या गोपनीयतेवर अपघा आघात होऊ शकतो, असा शासनाने अधोरेखित केले आहे. न्यायालयाने केंद्रीय माहिती आयोगाने दिलेल्या निर्णयाच्या आधारे शासनाने हा निर्णय घेतला असून वैयक्तिक माहिती ही केवळ कर्मचारी आणि नियोक्ता यांच्यातील अंतर्गत बाब आहे. अशा स्वरूपाची माहिती सार्वजनिक केल्यास ती अनावश्यक गोपनीयता भंग ठरेल. त्यामुळे माहिती अधिकार कायद्याच्या कलम आठ एक ज नुसार ही ती माहिती न देण्याचा अधिकार प्रशासनाला आहे. शासनाच्या या निर्णयामुळे माहिती अधिकार कायद्याचा गैरवापर होणार नाही व वैयक्तिक वैमनस्य अथवा व्यक्तिगत वादाच्या कारणास्तव माहिती मागवली जाणार नाही, असा उद्देश असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. कर्नाटक उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा संदर्भ घेत राज्य शासनाने ह्या निर्णयाला वैधानिक आधार दिला आहे. यापुढे राज्य शासनातील सर्व विभाग व अधीनस्थ कार्यालयांनी अशा स्वरूपाच्या माहिती अर्जावर विचार करताना या शासन निर्णयाचा आधार घ्यावा, असे आदेशही शासनाने दिले आहेत. या निर्णयामुळे सरकारी कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या वैयक्तिक व सेवा नोंदीचे गोपनीयतेचे रक्षण होणार असून माहिती अधिकार कायद्याचा वापर केवळ व्यापक जनहितासाठीच होईल, असे प्रशासनाचे मत आहे. माहिती अधिकाराबाबत सतरा ऑक्टोबर दोन हजार चौदाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.